राज्यात आत्तापासूनच उन्हाचा चटका तापदायक ठरतोय. सकाळी काहीशी थंडी जाणवत असली तरी उन्हाचा चटका मात्र वाढलाय. आज Solapur येथे उच्चांकी 36 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर अनेक ठिकाणी तापमान 34 अंशांच्या पुढे होतं. राज्यातील कमाल आणि किमान तापमानातील चढउतार कायम राहतील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. उत्तर भारतातील राज्यांमध्येही तापमानात चढउतार सुरू आहेत. राजस्थान आणि परिसरावर चक्राकार वारं वाहत आहे, तर वायव्य भारतात 12.6 किलोमीटर उंचीपर्यंत 110 नॉट्स वेगानं पश्चिमेकडील जोरदार वाऱ्याचे प्रभाव कायम आहेत. याचा परिणाम थंडीवर दिसून येतोय. आज राजस्थानमधील संगारिया येथे देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी 6.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर कर्नाटकातील कलबुर्गी येथे देशातील उच्चांकी 36.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यात फेब्रुवारी महिन्यातच उन्हाची ताप वाढली आहे. ऐन हिवाळ्यात उन्हाळ्याचा अनुभव येतोय. दुपारी राज्यातील बहुतांश भागात उन्हाचा चटका वाढलेला आहे. आजही Solapur येथे सर्वाधिक 36 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर राज्यातील बहुतांश ठिकाणी किमान 34 अंशांच्या पुढे पारा गेलाय. राज्यातील तापमानात चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं दिलाय. हवामानाच्या प्रत्येक ताज्या अपडेटसाठी Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.